नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अमोल कोळी आपलं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mahesh Agro सेंटरमध्ये. आपण इकडे तडवेल येथील 741 मका प्लॉटमध्ये आहे. आता इथे उद्याच्या दिवशी आपण फील्ड व्हिजिटसाठी शेतकऱ्यांच्या ठिकाणी कार्यक्रम घेणार आहोत. त्यासाठी आपण कशा प्रकारे डेकोरेशन तयार केलेलं आहे त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही पाहू शकता. हे आपलं एंट्री गेट आहे. हे अशा प्रकारे आपली एंट्री आहे. हे आमचे ॲडव्हान्टाचे पाटील साहेब, ह्या ॲडव्हान्टाचे सागर साहेब आणि हा आमचा प्लॉट. आज सकाळपासून इकडे काम चालू होतं. जिकडे तिकडे तुम्हाला कणूसच पाहायला मिळेल. Advanta 741 व्हरायटीची खासियत म्हणजे पूर्ण भरलेलं कणस आणि बिट्टी जी आहे त्याची साईज हे लहान असल्यामुळे दाण्यांची संख्या ही जास्त असते. तुम्ही पाहू शकता. तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणती व्हरायटी मक्याची लावता हे कमेंट्स करून. जय जवान जय किसान.